नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता दहावी बघा आपण science and technology practical book बघणार आहोत. यामधील आपण आज पहिल्यांदा पार्ट वनचे बघणार आहोत लेसन सोल्युशन. तर चला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण आज हा एक्सपेरिमेंटमधील पहिला, दुसरा, तिसरा आणि आठवा बघा हे एक्सपेरिमेंट बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया पाहायला. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असे सर्व व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत आणि सर्व पेपर सोडवलेले सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला सुरुवात करूया पहिला एक्सपेरिमेंट बघायला. तर बघा विद्यार्थ्यांनो, हा पहिला पार्ट वन मधील आपण बघणार आहोत. त्यामधील पहिला बघा एक्सपेरिमेंट पहिला. तर बघा पूर्ण लिहिलेला आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, इथं क्लोराईड सी एल प्रेझेंट लिहिलेला आहे. इथं ब्रोमाइड लिहायचं आहे. Bromide C L bromide B R present. तर बघा हे लिहिलेलं आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, सर्व पूर्ण सोडवलेलं आहे, एकदम बरोबर आहे सगळं. तुम्ही आहे तसं बघून लिहू शकता. तर बघा विद्यार्थ्यांनो, एक्सपेरिमेंट दुसरा चालू झालेला आहे. त्यातील बघा संपूर्ण आकृती दाखवलेली आहे आणि त्याखालील टेबल दिलेला आहे, तो सोडवलेला आहे पूर्ण बघा. तर पहा, त्यामधील बी हा टेबल पण सोडवलेला आहे. तर त्यामधला सी बघा, इथं पण टेबल दिलेला आहे, तो पूर्ण सोडवलेला आहे आणि क्वेश्चन दिलेले आहे बघा. त्यातील पर्याय दिलेले आहेत. त्यातील पहिला बघा बी आहे, दुसरा ए आणि तिसरा बी. त्यातील तिसरा बघा, तिसरा दिलेला आहे. त्यातील ए बघा, action of water on quick lime त्यामध्ये दिलेले आहे बघा. सर्व बरोबर आहे, तुम्ही सर्व लिहू शकता. तुमच्या वहीमध्ये आहे तसं लिहा, कुठेही खडाखोड न करता एकदम स्वच्छ अक्षरामध्ये लिहून काढा.
तर बघा, हे सर्व लिहिलेलं आहे आपण. तर बघा, आता आपण आठवा एक्सपेरिमेंट बघणार आहोत. Verification of the laws of reflect refraction of light. तर बघा, असा आपला आठवा एक्सपेरिमेंट पाहून झालेला आहे. तर बघा विद्यार्थ्यांना, असे आपण बघितलेले आहे तर सर्व सोडवलेले एक्सपेरिमेंट. तर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.